पर्यटन क्षेत्र तालुका म्हणून ओळख असलेल्या जुन्नर तालुक्यात सध्या मात्र वेगळे चित्र पाहायला मिळत आहे. पिण्याच्या पाण्यासाठी आदिवासी जनता जीवाचे रान करताना दिसत आहे. एक एक थेंब जमा करून हंडा भरत आहेत. जनावरंसुद्धा पिणार नाहीत असं पाणी आदिवासी बांधवांना प्यावं लागत आहे. प्रशासन व लोकप्रतिनिधी मात्र या विषयाकडे का दुर्लक्ष करत आहेत, हीच शोकांतिका आदिवासी मांडत आहेत. ही व्यथा P S India न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मांडण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न.
आजी, कधीपासून पाणी भरताय तुम्ही?
आणि चार वाजल्यापासून हांडा आणून ठेवलं तर अजून नंबर नाही आला.
पहाटे चार वाजल्यापासून.
हा.
नाव काय तुमचं?
चंद्रभागा.
पूर्ण नाव सांगा.
चंद्रभागा सीताराम कुरुंगे.
आजी, पहाटेपासून यावं लागतं का?
अरे बाबा, निम्या रात्रीपासून इथं लोक आहे.
रात्रीचे दोन तीन वाजेपासून?
हा.
गाव कोणतं आहे?
मुथाळणं.
मुथाळणे का?
हा.
इथं दुसरी पाण्याची सोय नाही का कुठली?
नाही.
मग हे हेच पाणी का पिण्यासाठी?
हा. येस.
म्हणजे जसं थोडं थोडं भरल तसं तुम्ही हंडा भरताय.
हा. एक वाजल हांडा भरता भरता.
पाणी मात्र प्यायला मिळत नाही.
किती वेळ लागेल आता हे भरायला? किती वेळ लागेल तुम्हाला?
बारा एक वाजल.
बारा एक. कधीपासून आला इथं?
मी स- आठ वाजल्यापासून आलो इथं.
आणि अं, किती वेळ लागतो एक हांडा भरायला?
तो आता आलाय हंड न्यायला.
एक हांडा भरला एक ते दोन तास लागत.
दोन तास लागते का? तर कामावर वगैरे कुठं जात नाही का?
काम याच्यामुळे जाता येत नाही ना कामावरती.
मग आता प्रशासनाला तुमचं काय सांगणं असेल?
काय हे पाण्याची सोय लावून द्यावा भाऊ गरिबांना. अहो, लोकांच्या झोप होत नाही, चार चार पाच पाच वाजता उठून इथे यायचं काय, त्याच्यामुळे माणसं आजारी पडत. इथं दोन पाच वाजता लगेच बाबा दोन आणि तीन वाजेपर्यंत इथं बसून राहायचं, कसं काय होणार आहे?
सोडतात जलजीवन?
आठ पंधरा दिवसातून एकदा.
आठ ते पंधरा दिवसातून?
हां.
मग तोपर्यंत पाणीच नाही?
पाणीच नाही.
मग जलजीवनची योजना पूर्ण झाली तरी आठ पंधरा दिवसातून पाणी भेटतं?
हां, आठ ते पंधरा दिवसातून पाणी येते गावात. ते पण कुठं पाईपलाईन फुटले का मग गेलं वीस पंचवीस दिवसावरती.
म्हणजे डायरेक्ट महिनाभराने.
हां.
मग काय करायचं, पाणीच नाही तर पर जा इथं बॅटरी घेऊन यायला लागते.
म्हणजे रात्रभर इथं असतात?
हा, अख्ख्या रात्रभर. कोणी कोणी जेवले येत आहे अकरा वाजता, दहा वाजता येत आता जेवल्यानंतर.
हा. म्हणजे रात्रभर इथं गर्दीच असते कंटिन्युअस.
हा, गर्दी आता बरीच प- भरून गेली, अख्ख्या रात घेऊन गेली घरी.
आता तुम्ही बोलताय चार वाजता इथं आल्या मी.
असं आम्ही चार वाजता आलो, तिनंच हांड भरलं हे काय. अजून माझ्या शेळ्या बांधायलात घरी.
बापरे.
आता त्या शेळीनी रानात नाही आला का, मग काय करायचं आता?
आणि ज्याच्या ज्याच्या घरी माणूस नाही देव.
परत तिथे आमचे लय बेकार इथं काय करायचं आता?
ते आता हे पाणी खराबच आहे मावशी.
लय गडूळ आहे आता तर त्या खेकडाने ना.
हां.
आता मगाशी लय गडूळ होता, आता निवळत निवळत आलाय.
कॅमेरा
लय गडूळ आहे. पण असंच प्यायला आहे, मग काय करायचं आता? कसं धरलं तरी इलाज नाही ना, पाणीच नाही आता.
किती लोकवस्तीचं गाव आहे इथं? तुमची जी वस्ती आहे ह्या पाण्यावर अवलंबून असलेली किती लोक राहतात इथे अंदाजे?
हं. आता मला काय एवढी सांगता नाही येणार बा.
शंभर दोनशे असतील.
हा, दोनशे असतील होते वाडीवर.
दोनशे लोकांना पाणीच नाही इथं.
पाणीच नाही बघा ना आता. ते च- तीन हांडा भरलं, चार वाजता आलोय.
ते काय बोलतात आहेत का चार वाजता पहाटे आलो आम्ही.
पहाटे आलोय आम्ही चार वाजता अंधारामध्ये झोपा मोडून. पण इलाजच नाही ना आता, काय करता बघा ना आता.
एक हांडा भरायला किती वेळ लागतो तुम्हाला?
मग तीन हांडा भरलं तर चार वाजता आलोय.
दोन तास.
या भागातील वास्तव आहे. या महिला पहाटेपासून आलेल्या आहेत.
आता त्या गावाकडे जायचं का सोपं आहे का? इथून एक हांडा दम लागतो माणसाला या- एक हांडा घेऊन जाताना.
आता तुम्ही राहता कुठे? ह्याच गावामध्ये इथल्या?
हा, या का इथे या उंबराच्या झाडापाशी राहतो आम्ही.
कोणती वस्ती?
गावठाणवाडी.
गाव.
उताळण्याची गावठाणवाडी.
हा, आजूबाजूला पाणी नाही, मग कसं माणूस दोन हांडा आणेल नाही का?
आणि तुमची जनावर इथं पाणी पितात का?
हा, इथंच पेट्यात आताच नेले काही जनावर.
हे तर किती घाण पाणी.
हे केलंय खराब आहे.
हे प- जनावरांना प्यायच्या पण लायकीचं नाही पण.
इलाज नाही ना मग. दुसरा अं, पाणीच नाही तर जित्राबद्दल काय करते? कुठं न्यावा आता या गाळात चुंबी त्या
आणि हे पाणी असतं का लास्ट पर्यंत? हे तरी म्हणजे समजा मे महिन्यात पूर्ण राहतं का उन्हाळ्यात?
लय कमी पडत आहे ती आता. अजून तरी कसं आहे आता इथून मोर तर फार लयच कमी.
हा, आणि मग त्याच्यानंतर मग तुम्हाला पाणी
पाणीच नाही. इथंच बसायचं अख्या रातभर गो एखाद मारला काय घेऊन यायचं इथं आतरायचा आणि इथं झोपायचा. येईल नंबर तो भरायचा.
नंबरवर हे आता हंडे नंबरलाच लागले.
हा, आता हे नंबरावरच हांड, हे नंबरावरच ज्याचा नंबर येईल ना त्यानेच भरायचा, कोणा आधी मध्ये भरायचा नाही.
बरोबर. म्हणजे चोवीस तास इथं माणूस असतोच.
हा, ज्याचा नंबर येईल ना त्यानं भरायचाच.
हे नंबरला लावलेले हंडे.
हा, नंबराला लावलेत आता. आता मा भरला, आता ते बाय ते त्या- त्यांचा भरला का दुसऱ्याला.
हा, तिथं पण पाणी का?
हा हा, तिथे लय कमी, जाऊन बघा.
तिथं पण असंच पाणी. हा.
आता इकडे तर कसं तीन भरलं, तिकडे एक कळशी सुद्धा भरले नाही अजून. चार वाजता आल्या ते आपण आणि माझ्या पाठीमागं मी पुढं आले आणि ते माझ्या पाठीमागं आले ना. ते देतील काढून, थांबा, धुवून काढते मग. काढून.
प्रशासनाला काय सांगणार आहे आता? हे लक्ष दिलं पाहिजे इकडे लोकांकडं.
तुम्हाला ठेवायची का? ठेवा वरती.
आता ही परिस्थिती बरेच दिवस.
बरं, काम करणार काही लोक, पोट भरणार का पाणीच भरीत बसणार आहेत?
मग काम कुठं आता?
हा?
माझी चित्रा बाबा बांधायला मी तर सांगते.